नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लवकरच कैलास मानसरोवर यात्रा, भारत आणि चीनमध्ये झाला मोठा करार. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यामध्ये विशेष प्रतिनिधींच्या उपस्थितीत अर्थपूर्ण चर्चा झाली. यावेळी दोन्ही देशांमध्ये सीमेवर शांतता राखण्यासह सहा मुद्द्यांवर एकमत झालं. यामध्ये नातेसंबंधांचा निरोगी आणि स्थिर विकास टिकवून ठेवण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी पुढील पावलं उचलणं देखील समाविष्ट केलं. कैलास मानसरोवर यात्रेसंदर्भात भारत आणि चीनमध्ये मोठा करार झालाय. कैलास मानसरोवरपर्यंत कोणत्याही अडथळ्याशिवाय प्रवास करण्याचा करार दोन्ही देशांमध्ये झालेला आहे. डोकलाम संघर्षानंतर चीननं कैलास मानसरोवर यात्रा थांबवली होती. हिंदू शिवभक्तांसाठी हा प्रवास अद्याप सुरू झालेला नाही. मात्र भारत आणि चीन यांच्यात नवा करार झाल्यानं कैलास मानसरोवरचा प्रवास पुन्हा सुरू होणार आहे. गेल्या पाच वर्षापासून कैलास मानसरोवर यात्रा बंद होती, ती आता पुन्हा सुरू करण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे.